बंजारा. स्नेह पोंक्षे दिग्दर्शित बंजारा हा सिनेमा नुकताच प्रदर्शित झाला आहे. या सिनेमात शरद पोंक्षे, भरत जाधव आणि sunil barve हे तीन दिग्गज एकत्र आल्यानं या सिनेमाची जोरदार चर्चा आहे. तेव्हा बंजारा हा सिनेमा कसा आहे आणि तो का पाहावा याची पाच महत्त्वाची कारणं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
तुझा बाबा आणि आम्ही दोघं रोड ट्रिपला गेलो होतो.
डॅड.
आणि आम्हाला जो अनुभव आला ना, तो आम्ही आयुष्यात विसरणार नाही.
दिग्गजांच्या दमदार भूमिका. बंजारा या सिनेमात पहिल्यांदाच अभिनेते शरद पोंक्षे, भरत जाधव आणि sunil barve एकत्र आले आहेत. लेखक दिग्दर्शक स्नेह पोंक्षे यानं या तिघांना एकत्र आणून प्रेक्षकांना चांगलीच मेजवानी दिली आहे. समीर, अविनाश आणि विवेक या तीन मित्रांची ही गोष्ट आहे. पडद्यावर या दिग्गजांची मैत्री पाहताना मजा येते. त्यांच्यातील संवाद, मैत्रीचे क्षण आणि बिनधास्त वृत्ती पाहून आपल्याला आपली मैत्री आठवल्याशिवाय राहवत नाही. या तिघांच्या पंचवीशीतल्या भूमिका स्नेह पोंक्षे, सक्षम कुलकर्णी आणि आदित्य धनराज या कलाकारांनी साकारल्या आहेत. त्यांनीही भूमिकेला पुरेपूर न्याय दिला आहे. स्नेहवर मोठी जबाबदारी. शरद पोंक्षे यांचा मुलगा म्हणजे स्नेह पोंक्षे यांचा हा सिनेमा आहे. स्नेहचा हा पहिला सिनेमा आहे. स्नेहने बंजारा सिनेमाचे केवळ लेखन दिग्दर्शन केलेले नाही तर अभिनय देखील केला आहे. त्यामुळे स्नेहने तिहेरी जबाबदारी स्वीकारली आहे. सिनेमाचे लेखन करताना उत्तम संवाद, रहस्यमय घटना आणि बंजारासाठी आवश्यक पटकथा त्यानं उत्तम मांडली आहे. पहिल्याच दिग्दर्शनात त्यानं प्रेक्षकांना सिक्कीम दर्शन घडवल्यानं तेही आव्हान उत्तम त्यानं पेललं आहे. शिवाय अभिनयाच्या बाजूनेही त्यानं पुरेपूर सिनेमाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. सिनेमाचं संगीत. सिनेमाचं संगीत अवधूत गुप्ते यांचं असून सर्व गाणी ही दमदार झाली आहेत. ही गाणी ऐकताना आपणही थिरकतो. बंजाराचे टायटल ट्रॅक, होऊ दे रिचार्ज, let's dance ही सगळीच गाणी आपल्याला रिफ्रेश करतात. तर सिनेमाचं पार्श्वसंगीत देखील तितकंच बहारदार झालं आहे. रहस्यमय कथानक. सिनेमाचे नावच बंजारा असल्यानं ही एक सफर आहे जी महाराष्ट्रातून प्रेक्षकांना सिक्कीमपर्यंत घेऊन जाते. या प्रवासात अनेक रहस्य उलगडत जातात. मुळात एका रहस्याचा शोध घेतच हे तीन मित्र सिक्कीमपर्यंत जातात. ही सफर स्नेहने अत्यंत रंजक घडवली आहे. वाटेत त्यांना काही व्यक्ती भेटतात ज्यामध्ये प्रेमाचा ट्रॅक देखील आलेला दिसतो. तर काही व्यक्ती हे रहस्य अधिकच वाढवतात. ते रहस्य काय आणि समीर, अविनाश, विवेक याचा कसा शोध घेतात हे जाणून घेण्यासाठी मात्र तुम्हाला सिनेमा पाहावाच लागेल. नयनरम्य दृश्यांची सफर हा एक मैत्रीचा प्रवास आहे ज्यामध्ये ते एक ध्येय घेऊन जातात. ते करत असताना ते सिक्कीममध्ये पोहोचतात. या निमित्तानं सिक्कीममधली अनेक निसर्गरम्य दृश्य आपल्याला पडद्यावर पाहायला मिळतात. तुम्ही जर कधी सिक्कीमला गेला नसाल तर हा सिनेमा पाहून तुम्हाला मित्रांसोबत सिक्कीम टूर प्लॅन करण्याचा नक्कीच मोह होईल. स्नेहने प्रेक्षकांना काय आवडेल, आपण चित्रित केलेली दृश्य पडद्यावर कशी दिसतील याचा अभ्यास करून सिनेमा चित्रित केलेला आहे. तेव्हा बंजारा पाहणं ही प्रेक्षकांसाठी आनंददायी सफर असणार आहे. लोकमत फिल्मीकडून बंजारा या सिनेमाला तीन स्टार आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
त्यानंतर जे काय झालं ते अगदी भयानक होतं रे बाबा.
बंजारे बंजारे बंजारे.